मुलांना शिकवण. बरे सत्य बोला, यथातथ्य चाला, बहु मानती लोक तेणे तुम्हाला. धरा बुद्धिपोटी विवेकी मुले हो, बरा गुण तो अंतरा माझी राहो. बरे दात घासोनी तोंडा धुवावे, कळाहीन घाणेरडे बा नसावे. सदा सर्वदा यत्न सांडू नको रे, बहुसाल हा खेळ कामा न ये रे. दिसा माझी काही तरी ते लिहावे, प्रसंगे अखंडित वाचित जावे. वये श्रेष्ठ रे दास्य त्याचे करावे, बरे बोलणे सत्य जीवी धरावे. बहु खेळ खोटा सदालस्य खोटा, समस्तासी भांडेल जो तोची खोटा. बहुता जणा लागी जीवे झिजावे, भले सांगती न्याय तेथे भिजावे. हिशेबी सदा न्याय सांडू नकारे, कदाचित अन्याय होता धकारे. जनी सांडिता न्याय रे दुःख होते, महासुख तेही अकस्मात जाते. प्रचिती विणे बोलणे व्यर्थ वाया, विवेके विणे सर्वही दंभ जाया. बहु सज्जला नेटका साज केला, विचारे विणे सर्वही व्यर्थ गेला. वरी चांगले अंतरी गोड नाही, तया मानवाचे जिणे व्यर्थ पाही. वरी चांगले अंतरी गोड आहे, तया लागी कोणी तरी शोधित आहे. सदा अंतरी गोड ते सांडवेना, कदा अंतरी वोखटे ते खपेना. म्हणोनी बरा गुण आधी धरावा, महाघोर संसार हा नीरसावा. भला रे भला बोलती ते करावे, बहुता जनांच्या मुखे यश घ्यावे. पुढे शेवटी सर्व सोडोनी द्यावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. बरा वोखटा सर्व संसार झाला, अकस्मात येईल रे यम घाला. म्हणोनी भले सांगती सत्य चाला, जनी दास तो शिकवितो मुलांना. जय जय रघुवीर समर्थ.